नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्रात आता महायुतीचं सरकार आलेलं आहे. मंत्री शपथविधी घेऊन आता कामाला लागलेले आहेत आणि आता सगळ्या आमदारांनी, जे निवडून आलेल्या आमदारांनी आपण निवडणुकीत नेमका किती खर्च केला याची आकडेवारी सादर केलेली आहे. ही आकडेवारी खरोखरच आश्चर्यकारक आहे, कारण केवळ 16 लाखात काही जण आमदार झालेले आहेत. म्हणजे 40 लाखाची खर्चाची मर्यादा आहे आणि साधारणतः 15 ते 16 लाख रुपये या निवडणुकीत खर्च झाले आणि मी आमदार झालो असं त्यांनी खर्च सरकारी पातळीवर दाखवलेला आहे, निवडणूक आयोगाला दाखवलेला आहे. खरंच आश्चर्य आहे ना, हा लोकशाहीचा चमत्कार आहे ना. कारण आपण जी चर्चा ऐकतो त्या चर्चेनुसार साधारणतः काही प्रमुख उमेदवारांनी 20 कोटी, 30 कोटी, 40 कोटी खर्च केल्याचं चर्चा आहे. आपल्याला डोळ्यासमोर काही गोष्टी दिसतात, जे रोज उठणाऱ्या जेवणावळी दिसल्या, प्रत्येक मताला कुठं 1000, कुठं 2000, कुठं 3000 सुद्धा दिले गेले. जे मताला 1000, 2000, 3000ची चर्चा सुरू असतानाच दुसरीकडं मंडळांना सुद्धा काही वस्तू दिल्या, रोख रक्कम दिली. माजी नगरसेवक, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, गावातला सरपंच असू दे किंवा प्रमुख असू दे, या सगळ्यांचं पाकिट वेगळं. म्हणजे जो खर्च होत होता, मिरवणुका आपण बघितल्या, म्हणजे अर्ज भरायला जातानाची मिरवणूक, प्रचाराच्या मिरवणुका, सभा बघितल्या, जो काय खर्च आपण महिनाभर जो धुरळा उडवला खर्चाचा, ते सगळं बघता प्रचंड खर्च प्रत्येक म्हणजे प्रमुख, प्रत्येक नसला तरी प्रमुख उमेदवारांनी केलेला आहे.
मर्यादा ही 40 लाखाची असली तरी काही कोटीत आणि उमेदवारांनी खर्च केला. कार्यकर्त्यांचं मानधन असू दे, कार्यकर्त्यांचं पाकिट असू दे, पेट्रोल खर्च, जेवणावळीचा खर्च, स्टार प्रचारकाचा खर्च, काही राहण्याची व्यवस्था, वाहनांची व्यवस्था, हे सगळं बघता खर्च हा काही कोटीत निश्चितपणे झालेला आहे. पण ही लोकशाही आहे. लोकशाहीची मर्यादा किती? 40 लाख. त्यामुळे प्रत्येक जण 40 लाखाच्या आत कसा खर्च आपला कागदावर येईल याची काळजी घेतली आणि तो खर्च 40 लाखाच्या आत मांडला गेला. कोल्हापूर जिल्ह्यात जे 10 आमदार निवडून आले त्यामध्ये 30 लाखावर किंवा 30 लाखाच्या आसपास फक्त 4 आमदारांनी खर्च केलेला आहे. त्यामध्ये राजेश क्षीरसागर, अशोकराव माने, चंद्रदीप नरके आणि अमल महाडिक यांचा समावेश आहे. चंद्रदीप नरके जे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत ते निवडून आलेत. त्यांचा खर्च जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे साधारणतः 31 लाखाच्या वर आहे. बाकी हे तिघं 30 लाखाच्या आसपास आहेत. सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे चंदगडमधून जे अपक्ष उमेदवार विजयी झाले त्यांचा खर्च आहे फक्त 16 लाख. जे 16 लाखात ते आमदार झालेले आहेत. त्यानंतर यड्रावकर, राजेंद्र पाटील यड्रावकर हे 19 लाख खर्च करून आमदार झालेले आहेत. असे अनेक उमेदवार आहेत, आमदार आहेत निवडून आले. या सगळ्यांचा जो काही खर्च आहे तो साधारणतः 16 लाखापासून ते 30-32 लाखापर्यंत आहे. आपण निवडणूक पाहिलेली आहे, खर्च पाहिलेला आहे, सगळं पाहिलेलं आहे. त्यामुळं कुणाला पटणार का हा खर्च नेमका किती? हा निश्चितपणे कोटीत झाला असेल, पण पुरावा नाही. कागदोपत्री जे आहे तेच खरं मानण्यात लोकशाही आपण धन्यता मानतो. त्यामुळे जो काय खर्च झाला तो मांडला गेला, त्याला मंजुरी मिळाली. विशेष म्हणजे काही ठिकाणी उमेदवारांनी खर्च दिलाय, माझ्याकडून एवढा खर्च झाला, पण प्रत्यक्षात आयोगाकडून जो खर्च मांडला गेला तो कमी आहे आणि उमेदवाराचा खर्च जास्त आहे. काही ठिकाणी उलट आहे, म्हणजे असंही काही ठिकाणी खर्च कागदावर खर्च आहे. आपण थोडंसं काही लोकांची आकडेवारी, खर्चाची आकडेवारी पाहूया, म्हणजे कोण नेमकं किती खर्च केला हे लक्षात येईल. शिरोळ मतदारसंघातून आमदार झालेले राजेंद्र यड्रावकर हे 19 लाख रुपये खर्च त्यांनी केलेला आहे आणि गणपतराव पाटील जे काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या वतीनं मैदानात उतरले होते त्यांचा खर्च आहे 16 लाख रुपये. तिथं परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं उल्हास पाटील हे माजी आमदार हे मैदानात उतरले होते, त्यांचा खर्च आहे 10 लाख.
कोल्हापूर उत्तरमधून शिवसेना म्हणजे महायुतीच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं राजेश क्षीरसागर हे मैदानात उतरले होते. त्यांचा खर्च झालाय 31,23,000 आणि जे अपक्ष उभारलेले राजेश लाटकर हे 12 दिवस एकूण प्रचार केला, 12 दिवसात त्यांचा खर्च आहे 17 लाख रुपये. सगळ्यांची जी काय उत्सुकता होती किंवा ज्यांचं लक्ष होतं ते म्हणजे कागल. कागलमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांचा कागदोपत्री खर्च आहे 27 लाख आणि पराभूत झालेले समरजित घाटगे ज्यांनी तुतारी फुंकली निवडणुकीच्या आधी त्यांचा खर्च आहे 16 लाख रुपये. कोल्हापूर दक्षिण, पश्चिम महाराष्ट्र सगळीकडे ज्या मतदारसंघाची उत्सुकता होती त्या मतदारसंघातही अमल महाडिक आमदार झाले आणि त्यांचा खर्च आहे साधारणतः 31 लाख आणि ऋतुराज पाटील जे काँग्रेसच्या चिन्हावर लढले त्यांचा खर्च आहे 28 लाख. हे दोघांचाही खर्च साधारणतः समसमान आहे. करवीरमध्ये सर्वाधिक खर्च केलाय तो 32 लाख चंद्रदीप नरके जे शिवसेनेचे उमेदवार आमदार झाले. काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरलेल्या राहुल पाटील यांचा खर्च आहे 23 लाख. चंदगडमध्ये मी मगाशी सांगितलं 16 लाखात शिवाजी पाटील आमदार झालेत. राजेश पाटील जे माजी आमदार झाले त्यांचाही खर्च साधारणतः 16 लाख आहे. नंदाताई बाबुळकर यांचा खर्च झाला 20 लाख ज्यांनी तुतारी फुंकली होती. राधानगरीत प्रकाश आबिटकर जे आत्ता मंत्री झालेत त्यांचा खर्च आहे केवळ 19 लाख आणि KP Patil जे ऐनवेळी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं मैदानात उतरले त्यांनी खर्च केलाय 19 लाख. म्हणजे आबिटकरांचा खर्च 19 लाख आणि KP पाटलांचाही खर्च 19 लाख. इथं AY Patil अपक्ष लढले होते त्यांनीही 9 लाख रुपये कागदोपत्री खर्च केलेले आहेत. इचलकरंजीची लढत जोरदार झाली. राहुल आवाडे आमदार झाले, फक्त कागदोपत्री खर्च आहे 27 लाख रुपये आणि मदन कारंडे महाविकास आघाडीचे उमेदवार त्यांचा खर्च आहे 19 लाख रुपये. शाहूवाडीतून विनय कोरे आमदार झाले केवळ 22 लाखात आणि सत्यजित पाटील पराभूत झाले त्यांचा खर्च आहे फक्त 10 लाख रुपये. अशोकराव माने जे जनसुराज्यच्या वतीनं हातकणंगलेतनं आमदार झाले त्यांचा खर्च आहे 31 लाख रुपये आणि राजूबाबा आवळे जे काँग्रेसच्या वतीनं मैदानात होते त्यांचा खर्च आहे 18 लाख रुपये. म्हणजे साधारणतः 16 लाखापासून कमीत कमी 16 लाखात कोल्हापुरातला एक जण आमदार झाला आणि जास्तीत जास्त 32 लाखात दोघं तिघं आमदार झाले. जे साधारणतः 16 लाख ते 32 लाख या दरम्यान सगळ्यांचा खर्च आहे.
कागदोपत्री खर्च आहे, प्रत्यक्षात प्रत्येकाचा खर्च हा काही कोटीत आहे. पण लोकशाही आहे, लोकशाहीत कागदावर जे असेल त्याला महत्व आहे, बहुमताला महत्व आहे. दोन्ही गटाकडून खर्च झाल्यामुळे एकमेकांच्या विरोधात आरोप करायचा किंवा चौकशी लावायची किंवा तक्रार करायचा काय संबंधच येत नाही. आपलंही झाका तुमचंही झाकून ठेवतो असं म्हणत सगळ्यांनी खर्च केला. या खर्चाला कोणाला यश आलं, कोणाला अपयश आलं. आता पुन्हा महापालिका, जिल्हा परिषद निवडणूक आहेत, खर्च तेव्हाही भरपूर होणार आहे, कागदोपत्री कमी असेल, पण एकूण लोकशाहीमध्ये आता कागदोपत्री कमी खर्चात आमदार होता येतं हे मात्र सिद्ध झालेलं आहे. पाहूया आता महापालिकेत किती खर्च नगरसेवक होण्यासाठी कागदावर होणार आणि प्रत्यक्षात होणार, त्याचीच उत्सुकता आहे. 2-3 महिन्यात या निवडणुका लागतील, तेव्हा पाहू खर्च कोणाचा किती होतो. आपल्याला राजकीय जर अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.